श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या गोष्टी. एक ब्राह्मण पार्थिव लिंगाची पूजा करिता करिता म्हातारा झाला. एकदा महाराजांसमक्ष तो पार्थिव पूजा करीत असता महाराज त्याला म्हणाले, अरे, माती आणखी किती दिवस चिवडणार? पुढे काही दिवसांनी त्याने पार्थिव पूजा सोडून दिली. पाषाणाच्या मूर्तीची पूजा व भक्ती करण्यापेक्षा गुरुभक्ती करणे जास्त श्रेयस्कर आहे असे महाराज नेहमी सर्व भक्तांना सांगत असत. एके दिवशी प्रातकाळी 4 वाजता जपमाळेने बाळप्पा महाराजांचा सेवेकरी गणपतीचा जप करीत बसला होता. श्री स्वामी त्यावेळी पलंगावर बसले होते. त्यावेळी शिवबाई नावाची सेवेकरीण महाराजांशी गप्पा गोष्टी करीत बसली होती. मध्येच शिवबाईंनी महाराजांस प्रश्न केला, महाराज, हल्ली बाळप्पा काय करीत आहे? महाराज म्हणाले, अगं, तो तरट विणीत बसला आहे. बाळप्पाने महाराजांचे उत्तर ऐकून मनात विचार केला की तरटाचा उपयोग विशेष होत नाही, त्या अर्थी आपण गणपतीचा जप करतो ते महाराजांना पसंत नाही. दुसऱ्या दिवशी परत महाराज व शिवबाई बोलत बसलेली होती. बाळप्पा जपमाळ घेऊन बसला होता. महाराजांनी काल गणपतीच्या जपास तरटाची उपमा दिली ते आठवून बाळप्पाने Shri Swami Samarth नावाचा जप सुरू केला. शिवबाईने परत प्रश्न केला की आज बाळप्पा काय करीत आहे? महाराज म्हणाले, अगं, तो कांबळी विणत आहे. हे महाराजांचे शब्द ऐकून बाळप्पास आनंद झाला. कांबळी सर्वत्र उपयोगास येते, त्याप्रमाणे महाराजांचा जप संसारातील सर्व अडचणी दूर होण्यास उपयोगी पडेल अशी खात्री होऊन तो अहोरात्र श्री स्वामींचा जप करू लागला. या घटनेवरून सर्व भक्तांनी हा उपदेश घ्यावा की सतत श्री स्वामी स्मरण हे संसारातील सर्व अडचणी दूर होण्यास उपयोगी पडेल. कर्म, भक्ती, ज्ञान यापैकी ज्ञान प्राप्त होणे फार दुर्लभ आहे. त्यासाठी दीर्घकाळ श्रम लागतात. सामान्य माणसांमागे संसार लागला आहे. काम, क्रोध, लोभ या चक्रात फिरताना माणूस जेरीस येतो. भक्ती, ज्ञानाबद्दल विचार करण्यास त्याला वेळ कुठे मिळतो?